madha तालुक्यातील भेंड येथे काल सायंकाळी राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गटाचे madha लोकसभेचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत संवाद बैठक पार पडली. याप्रसंगी उपस्थित राहिलेल्या मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. याप्रसंगी माजी सरपंच डॉक्टर संतोष दळवी यांनी स्वागत करत आपले प्रास्ताविकातून मनोगत व्यक्त करताना म्हणाले की भेंड ग्रामपंचायतीच्या वतीने काही विकास कामासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांकडे प्रस्ताव दिले होते, मात्र खासदार निंबाळकरांनी याकडे दुर्लक्ष केले, त्यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजी असल्याचं त्यांनी सांगत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचे सांगितलं. यावेळी माजी सभापती शिवाजी कांबळे म्हणाले, या भागातून खासदार निंबाळकरांना निवडून देण्यासाठी गेल्या वेळेस मतं दिली, परंतु त्या मताचे कामाच्या रूपातून उपकार फेडण्यात खासदार निंबाळकर कमी पडले असे म्हणत मोडनिंब येथे चोवीस तारखेला होणाऱ्या शरदचंद्र पवार यांच्या सभेला मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन केले. याप्रसंगी शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की विकास कामाच्या बाबतीत आम्ही कुठेही कमी पडणार नाही. याप्रसंगी युवक, ग्रामस्थ, आजी माजी ग्रामपंचायतचे सदस्य उपस्थित होते. शेवटी आभार भेंड ग्रामस्थांच्या वतीने मानण्यात आले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.